काय आहे? मार खाशील, अजिबात देणार नाही तुला. मी चालली, तुला मी जाणार आहे. तू कशाला? तुला काय गरज आहे?
जा जा, किंवा चालले जा, बघ जा.
मी जाणार आहे. हे बघ, चप्पल पण घाल, हे बघ. मी देणार नाही गप्प राहा. मी देणार नाही. मी जाणार घालून. तू चप्पल नाही घ्यायची का? मार खाशील. तुला कशाला पाहिजे? गप बस. ती बस सुट्टी आली. तू घालशील. तुला नाही, तू घरात थांब. तू कुठे चाललाय?
बघ.
अरे थांब, लागेल बिगेल दरवाजा, भीती वाटते ते. आता कसा जाशील? कार्टून बघ, दरवाजा ढकलला ना, बघ कसा तो. तू बाहेरून कडी लाव, बाहेरूनच लाव. हो, कसा जातोय ते बघ. आणि ते ते बसलंय
त्याला बघतोय कबुतराला.
काळोख आहे. बघत नाही ते कबूतर आहे तिथे बसलंय. ते गोल्डन आमच्याकडे कधी कळी पण काढतो आणि हे पण करतो.
बस बस, तू बस.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
14 आणि तिकडे 4.
बरोबर आहे. आल्यावर आधी झाडं मस्त. गोल्डन बघ, काय गोल्डनला काय पडलेलं नाही आहे. हा, आता जाणार हा उगाच तिथे दाखवायला माझी झाड मोठ्या झाडा. अरे तेवढीच येतोस तू. ऊन लागत जा येडा. जा, जा, तू कुठे चालला? आई इकडे तिकडे फिरतच जा.
कपडे काढून पण दिला. आता जे सात मिनिट झाले.
आता कोण आहे? कोण आहे?
ये. ये इकडे ये.
जा, जा. मला कशाला बघतो तू? मला काय येतोस बघायला? तुझा त्याला कळलं मी लपणार आहे तिथं आमच्या इथे. कोटा गोल्डन, कोटा गोल्डन. हे काय बघतोयस? येडकू कार्टून.
Golden
ए, पान पान तोंडात तोंडात काय बघा.
केवढे येतोयस पण धावत? काय आहे?
तोंडात.
हाय हाय सगळं दाखव तरी ते. असं काय करतोस? उलटा उलटा पुलटा फिरतोस याला, म्हणून आम्ही आणत नाही वरती. काय ना काहीतरी घेत बसेल. काय बघ ते थर्मोकॉल कुठे भेटलं बघ. हा कार्टून आहे नुसतं. अरे मला वाटलं आता त्याच्या तोंडातच पडतंय की काय. अरे तू खाली टाक डायरेक्ट तिकडे. हा काय वाटच बघत असणार आहे कार्टून.
ऐक, दात लागला.
दात लागेल दोघांनी. अरे येडाच आहे, फुगडीच घालतोय फुगडी. अरे कसं धावतोय तो बघत. वेगळी स्टाईल आहे याची खरंच. गोल्ड परत दाखव पळून. का झाली अशी कशी का झाली एवढी? तिकडे जावा, लाईट मध्ये जावा जरा. हे बघ, ह्याला इकडे येऊन ना मस्ती करायची असते म्हणून या तयार असतो यायला. मार किती करते. मला काय करायचं? हा बघा किती मस्ती करतो तो, लय मस्ती करतो तो, ऐकत नाही बापरे. फुल मस्तीच्या जोशमध्ये असत. पळ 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 पळ. खाल्लंस तर सगळं जिरवणारच इथेच. गोल्डन पळ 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 पळ. अरे अरे तो दमला येडा.
चल, जमला जमला तो, बस कर.
तो तुला सांगेल तू दमलास, मी नाही दमलो.
थांब थांब.
अरे हळू जा.